नमस्कार मित्रो, स्वागत आहे तुमचं या व्हिडिओमध्ये. मित्र हो, देशातील शिक्षणाची अवस्था अतिशय बिकट होत चाललेली आहे आणि दिवसेंदिवस त्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये या व्यवस्थेचा बोजवारा उडत असताना आपल्याला दिसून येतो. नुकत्याच निकाल लागलेली जी NEET परीक्षा आहे त्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात घोटाळा झाल्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे किंवा तशा पद्धतीचा घोटाळा झाल्याचे पुरावे देखील समोर आलेले आहेत आणि अनेक परीक्षांमध्ये हे घोटाळे होत आहेत. मित्र हो, NEET ची ही परीक्षा अतिशय महत्त्वाची परीक्षा आहे. ज्यांना डॉक्टर व्हायचं आहे त्यांच्यासाठीची ही परीक्षा आहे आणि याच परीक्षेमध्ये आता असं समोर आलेलं आहे की मोठा घोटाळा, मोठं फ्रॉड झालेला आहे. नेमका हा घोटाळा काय आहे, याचे परिणाम काय होणार आहेत आणि पुढं याच्यामध्ये काय होणार आहे किंवा कशा पद्धतीनं ह्या सगळ्या गोष्टी घडणार आहेत हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. मित्रो, आपण पाहतो की गोरगरिबांच्या मुलांना शिक्षणाशिवाय पर्याय नाही. त्यांना कुठल्याही पद्धतीने समोर जायचं असेल तर शिक्षण घेणं आवश्यक असतं आणि त्यामध्ये अशा प्रकारच्या जर परीक्षेत घोटाळे होत असतील तर त्यांना शिक्षणाची दारं देखील बंद होतील किंवा प्रगतीची दारं बंद होतील. म्हणून याच्याकडे गंभीररित्या पाहणं गरजेचं आहे आणि म्हणूनच आपण हा व्हिडिओ करणार आहोत. एक शिक्षक म्हणून मला ही गोष्ट अतिशय वाईट त्या ठिकाणी वाटलेली आहे की देशातील इतक्या 25 लाख विद्यार्थ्यांनी परीक्षा दिलेली आहे आणि त्यामध्ये अशा प्रकारचं फ्रॉड झालेलं आहे. हे ऐकून, या बातम्या पाहून मला अतिशय उद्विग्न त्या ठिकाणी झालेलं आहे. म्हणून मी याच्यावरती एक सविस्तर व्हिडिओ बनवत आहे. याच्यामध्ये आपण पाहूया की सगळ्यात अगोदर नेमका हा जो घोटाळा झालेला आहे तो काय आहे आणि कशा पद्धतीनं हा घोटाळा त्या ठिकाणी होत होता, त्यावेळेस सगळी व्यवस्था जी आहे किंवा ही सगळी व्यवस्था ज्या परीक्षेमधली कशी त्या ठिकाणी गाफील होती हेही आपण पाहणार आहोत. याच्यामध्ये आपण पहिल्यांदा पाहूया की या घोटाळ्यामध्ये सगळ्यात पहिली जी गोष्ट समोर आलेली आहे ती म्हणजे 720 पैकी 720 मार्क हे 67 विद्यार्थ्यांना मिळालेले आहेत. हे पहिलं त्या ठिकाणी सर्वात महत्त्वाची गोष्ट याच्यामध्ये लक्षात आलेली आहे. आता 700 पैकी 720 मार्क मिळत नसतील का किंवा घेणं एवढं कठीण आहे का, तर ते अजिबात कठीण नाही किंवा तितके मार्क मिळतात, परंतु ते किती विद्यार्थ्यांना मिळतात हा मोठा प्रश्न आहे. याच्यापूर्वी मागील तुम्ही जर 4-5 वर्षाच्या परीक्षा पाहिल्या असतील त्याच्यामध्ये 2-3 विद्यार्थी जास्तीत जास्त पैकीच्या पैकी गुण घेणारे आहेत, परंतु इथं 67 विद्यार्थी आहेत. ही पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट अशी आहे की एकाच केंद्रामध्ये त्या ठिकाणी 62 ते 69 पासूनचे जे विद्यार्थी आहेत या विद्यार्थ्यांनी कुठलीही आडनावे किंवा त्यांच्या आईचं नाव जे की फॉर्म भरत असताना अनिवार्य असतं ते लिहिलेलं नाही. म्हणून संशय जो आहे तो बळावतो की असं का, किंवा हा फॉर्म ॲक्सेप्ट कसा झाला, तो रिजेक्ट का झाला नाही, कारण तिथं आडनाव नाही, आईचं नाव नाही. आईचं नाव लिहिणं कंपल्सरी आहे, आडनाव लिहिणं सुद्धा कंपल्सरी आहे. असं असूनही 62 ते 69 विद्यार्थी जे आहेत, 7 विद्यार्थी यांच्या नावापुढे हे आडनाव किंवा आईचं नाव त्या ठिकाणी लिहिलेलं नाही. आणि हे जे विद्यार्थी आहेत ते हरियाणामधील झज्जर जे शहर आहे किंवा याच सेंटरवरती, या शहरातल्या सेंटरवरती असलेले पाहायला मिळतात. म्हणजे एकाच सेंटरचे हे इतके विद्यार्थी त्या ठिकाणी आहेत ज्यांना 720 पैकी 720 गुण मिळालेले आहेत. ही दुसरी गोष्ट. तिसरी गोष्ट, या परीक्षेचा निकाल जो आहे तो 14 जूनला त्या ठिकाणी लागणार होता. आता ही परीक्षा जी आहे ती NTA म्हणजे नॅशनल टेस्टिंग एजन्सीद्वारे कंडक्ट केली जाते आणि त्यांनी घोषित केलं होतं की 14 जूनला त्या ठिकाणी या परीक्षेचा निकाल लागेल, परंतु हा निकाल 4 जूनलाच त्या ठिकाणी लागलेला आहे, म्हणजे 4 जूनलाच तो निकाल दिलेला आहे. आता याच्यामध्ये पुन्हा संशय बळावण्याची कारण म्हणजे 4 जूनला लोकसभेच्या सार्वत्रिक जी निवडणूक झाली त्याचे निकाल होते, म्हणून या गोंधळामध्ये परत ह्या 14 जूनचा निकाल 4 जूनला त्यांनी लावलेला आहे. तर इथंही संशय त्या ठिकाणी येतो किंवा हा निकाल 10 दिवस अगोदर का लावण्यात आला आणि 4 जूनच तारीख का त्या ठिकाणी निवडण्यात आली, कारण 4 जूनला लोकसभेचे रिझल्ट त्या ठिकाणी होते. तिसरी गोष्ट, त्यानंतरची पुढची गोष्ट अशी आहे की 68 आणि 69 रँक असलेल्या मुलांना 778 आणि 719 मार्क्स मिळालेले आहेत. आता या परीक्षेमध्ये निगेटिव्ह मार्किंग सिस्टम आहे, म्हणजे त्याच्यामध्ये मार्क्स जे आहेत ते त्या ठिकाणी निगेटिव्हमध्ये दिले जातात. जर 4 प्रश्न त्या ठिकाणी म्हणजे प्रश्न जर सोडवला, संपूर्ण प्रश्न जर सोडवले तर 720 मार्क मिळतात, परंतु एक जर प्रश्न नाही सोडवला, एक प्रश्न हा 4 गुणांचा असतो, त्या ठिकाणी एक प्रश्न हा 4 गुणांचा आहे, म्हणजे एक प्रश्न जर सुटला नाही तर किती मार्क्स कमी होतील, 4 मार्क्स, म्हणजे किती मार्क्स पडायला पाहिजे, 716. समजा एक निगेटिव्ह मार्क त्याला मिळालेला आहे तर किती मार्क्स कमी व्हायला पाहिजे, 5 मार्क कमी व्हायला पाहिजे. परंतु इथं काय झालेलं आहे, 718 आणि 719 असे मार्क्स पडलेले आहेत, म्हणजे 5 मार्क म्हणजे किती पडायला पाहिजे होते, 715. तर याचं उत्तर NTAनं असं दिलेलं आहे की इथं ग्रेस मार्क दिलेले आहेत, ते कसे दिले ते आपण पाहणार आहोत. त्यानंतर आता हे जे मेरिट आहे, किती विद्यार्थी आलेले आहेत, 67 विद्यार्थी आलेले. मग 1 ते 67 हे जे रँक आहे मेरिटचं, हे कसं ठरवलं हे या ठिकाणी अजून स्पष्ट केलेलं नाही किंवा हे आपल्याला कळत नाही की हे जे मेरिट आहे हे मेरिट कशा पद्धतीनं काढण्यात आलेलं आहे. म्हणजे 1 ते 67, कारण एम्सला जर नंबर लावायचा असेल किंवा एम्समध्ये जर प्रवेश घ्यायचा असेल तर त्या ठिकाणी मेरिट महत्त्वाचं असतं. मग आता हे 67 पैकी 67 विद्यार्थी एम्सला लागतील का, हा मोठा प्रश्न आहे आणि ते लागणार नाही. आणि हे जे कसं हे या ठिकाणी जे दिलेलं आहे हे कशा पद्धतीनं काढलेलं आहे याचं कुठलंही त्या ठिकाणी विश्लेषण किंवा त्याचं एक्सप्लेनेशन दिलेलं नाही. त्यानंतर पुढं पाहूया की याच्यामध्ये काय झालेलं आहे की 1563 विद्यार्थ्यांना ग्रेस मार्क्स दिलेत असं या ठिकाणी NTA म्हणतंय. मग हे मार्क्स कुठं दिलेले आहेत, तर हे या ठिकाणी 4 सेंटर आहेत, पंजाब, हरियाणा, दिल्ली आणि छत्तीसगड या राज्यांमध्ये जवळपास 6 सेंटर्सवरती त्या ठिकाणी हे मार्क्स दिलेले आहेत. म्हणजे हे ग्रेस मार्क्स का दिले असं विचारलं तर त्यांनी सांगितलं की तिथं मुलांना जो पेपर आहे तो उशिरा देण्यात आला, उशीर झाला म्हणजे वेळ त्या ठिकाणी त्यांना मिळाला नाही. मग वेळ जर वेळेच्या नंतर जर पेपर दिला असेल तर त्यांना वेळच वाढवून द्यायला पाहिजे, मार्क्स वाढवून देण्याची गरज काय, हा प्रश्न त्याच्यामध्ये निर्माण होतो. आता फक्त हे मग 4च राज्यांमधले 6 सेंटर का, ज्याच्यामध्ये 1563 विद्यार्थ्यांनाच ग्रेस दिले, मग तो ग्रेस कसा दिला, किती दिला, किती मार्कांचा दिला आणि का दिला, याचं कुठलंही खास एक्सप्लेनेशन NTA कडे नाही आहे. काहीतरी त्या ठिकाणी वरवरचं विश्लेषण किंवा वरवरची उत्तरं NTA देत आहे. हा ग्रेस का दिला, जर वेळ त्यांना त्या ठिकाणी कमी असेल तर मग वेळच वाढवून द्यायला पाहिजे होता त्या सेंटरवरती, कारण ते विद्यार्थी वर्गामध्येच होते. जर 15 मिनिट 20 मिनिट उशिरा जर त्यांना पेपर दिला असेल तर 15-20 मिनिट त्यांना वाढवून दिले पाहिजे, मार्क्स वाढवून देण्याची गरज काय, हे कुठलंही विश्लेषण त्यांनी केलेलं नाही. आता असे सेंटर्स किती आहेत देशामध्ये, 4700च्या वर सेंटर्स आहेत सगळे, आणि या सेंटरवरती फक्त ह्या 5च राज्यांमधल्या 6 सेंटरवरती उशीर झाला का, बाकी सेंटरवरती उशीर झाला नाही का? तर मुंबईमध्ये सुद्धा अंधेरीच्या एका सेंटरवरती उशिरा पेपर देण्यात आले किंवा अजून भोपाळमध्ये सुद्धा अशा प्रकारच्या बातम्या ह्या आलेल्या आहेत की तिथं उशिरा पेपर देण्यात आले, मग त्यांना ग्रेस मार्क्स किंवा त्यांना हे अशा पद्धतीनं का दिलं नाही, तर हा मोठा प्रश्न आहे. याचंही उत्तर NTA कडे नाही. पुढचं याच्यामधला नेमक्या घोटाळ्यामध्ये काय आहे पहा, तर हा जो निकाल आहे, काही विद्यार्थ्यांचा निकाल आलाच नाही 4 जूनला. त्यांनी ज्यावेळेस लॉग इन केलं तर अशा अनेक तक्रारी त्या ठिकाणी आलेल्या आहेत. लॉग इन केल्यानंतर त्यांना निकाल पाहायला मिळाला नाही, नंतर काही वेळानं किंवा दुसऱ्या दिवशी वगैरे त्यांना त्यांचा निकाल पाहण्यात आलेला आहे. याचीही चौकशी त्या ठिकाणी होणं गरजेचं आहे. त्यानंतर देशामध्ये 650 मार्क्स घेणारे 30,000 विद्यार्थी त्या ठिकाणी आहेत. आता हा जर आकडा आपण पाहिला, 650 मार्क्स घेणारे 30,000 विद्यार्थी, तर याच्यावरून आपल्या लक्षात येतं किती प्रचंड प्रमाणामध्ये या ठिकाणी या विद्यार्थ्यांनी मार्क्स घेतलेले आहेत. आता एवढे विद्यार्थी मार्क्स घेऊ शकत नाहीत का, तर घेऊ शकतात, परंतु याच वेळी अशा पद्धतीनं सारखेच मार्क्स का पडले हा संशय याच्यामध्ये त्या ठिकाणी निर्माण होतो. आता हे जे 30,000 विद्यार्थी आहेत, या 30,000 विद्यार्थ्यांना खरंच त्या ठिकाणी सरकारी कॉलेजेस मिळणार आहेत का किंवा त्यांना तिथं सीट मिळणारच आहेत का, हा याच्या पुढचा मोठा प्रश्न आहे किंवा महत्त्वाचा प्रश्न आहे. तर ही जी रँक आहे ती रँक खूप मोठ्या प्रमाणात वाढलेली आहे. पुढे याच्यामध्ये काय झालेलं आहे पहा, नेमक्या घोटाळ्यामध्ये पाहत असताना पटण्यामध्ये पेपर फुटलेला होता. तसे बिहारचं जे पटना आहे राजधानी, तिथं काही सेंटरवरती त्या ठिकाणी ह्या बातम्या आलेल्या आहेत की तिथं पेपर फुटला आणि तिथं कारवाईसुद्धा झालेली आहे. मग हे NTAनं त्या ठिकाणी अद्यापर्यंत सांगितलेलं नाही, परंतु मीडियामध्ये ह्या सगळ्या बातम्या तुम्हाला पाहायला मिळतील यूट्यूबवरती गेलं की. त्यानंतर पुन्हा याच्यामध्ये काय घोटाळा आहे की आन्सर की जी आहे, आन्सर कीमध्ये काही विद्यार्थ्यांना जे मार्क्स आहेत ते मार्क्स आणि प्रत्यक्ष निकाल लागलेले मार्क्स याच्यामध्ये मोठी तफावत आहे. भोपाळमध्ये एका विद्यार्थिनीनं त्या ठिकाणी सांगितलेलं आहे की आन्सर कीमध्ये तिला जे आहे तिला 630 मार्क्स मिळाले आणि ज्यावेळेस म्हणजे OMR sheet आणि आन्सर की तिनं चेक केली तर 630 मार्क्स मिळाले, परंतु निकाल लागल्यानंतर तिला 340 मार्क्स त्या निकालामध्ये दाखवण्यात आले. तर हा सुद्धा एक मोठा घोटाळा आहे. ती जी विद्यार्थिनी आहे ती आता त्या ठिकाणी हायकोर्टामध्ये गेलेली आहे, त्याचा निकाल लागेल. तर हाही एक महत्त्वाचा मुद्दा याच्यामधला या घोटाळ्यातला आपल्याला पाहायला मिळतो. इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये विद्यार्थ्यांचं नुकसान होत असताना आपल्याला इथं पाहायला मिळतं. त्यानंतर पहा याच्यामध्ये आता नुकसान काय होणार आहे, आपण पाहिलेलं आहे की अशा पद्धतीनं हा जो घोटाळा आहे किंवा अशा पद्धतीनं धांदली या परीक्षेत झालेली आहे. आता नुकसान काय होऊ शकतं, तर प्रचंड मोठ्या प्रमाणात नुकसान होऊ शकतं. गोरगरिबांची जी मुलं आहेत त्यांनी खूप मोठा खर्च केलेला आहे आणि महाराष्ट्रामध्ये आपण पाहतो की ही जी मुलं आहेत ती 3-4 वर्षे ही परीक्षा रिपीट करत असतात. अनेक विद्यार्थी असे आहेत की ते 3-4 वर्ष या परीक्षेला बसतात, म्हणजे 11वी 12वी ही 2 वर्ष आणि परत पुन्हा 2 वर्ष त्या ठिकाणी तो अभ्यास करतात आणि प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये जे खाजगी कोचिंग क्लासेस आहेत त्याची फीस ते देतात. नांदेड असेल, लातूर असेल, औरंगाबाद असेल किंवा नाशिक, मुंबई अशा मोठ्या मोठ्या शहरांमध्ये मोठमोठी जी कोचिंग सेंटर्स आहेत तिथं त्या ठिकाणी हे विद्यार्थी जातात, खूप मोठ्या प्रमाणात फीस देतात आणि फीस देऊन प्रचंड अभ्यास करतात, रात्रंदिवस एक करतात आणि काय करतात, ही परीक्षा देतात. आणि असं जर या परीक्षेत होत असेल तर प्रचंड मोठ्या प्रमाणात त्यांचं नुकसान या ठिकाणी होणार आहे. त्याचबरोबर ही मुलं डिप्रेशनमध्ये जाण्याचा मोठा धोका आहे. आता या ठिकाणी अनेक विद्यार्थी असे आहेत, मला काही विद्यार्थी भेटले, काही विद्यार्थ्यांचे मला फोन देखील आलेले आहेत की आम्हाला इतके इतके मार्क्स आहेत आणि 625, 630 असे मार्क्स त्या ठिकाणी विद्यार्थ्याला आहेत, परंतु त्यांना शाश्वती नाही की आमचा नंबर लागेल का नाही, आम्हाला सरकारी कॉलेज मिळेल का नाही, कारण रँक एकदम त्या ठिकाणी वाढून गेलेली, हे मोठं नुकसान त्या ठिकाणी होणार आहे. आता रँकमध्ये काय वाढ झाली, 640 मार्क्स असलेल्या विद्यार्थ्याची रँक डायरेक्ट 40,000वरती त्या ठिकाणी गेलेली आहे. म्हणजे ही जी 630 मार्क्स आहेत ते 35,000 ते 40,000 या ठिकाणी जी रँक आहे ती वाढून त्या ठिकाणी गेलेली आहे. त्यानंतर याच्यामध्ये पुढं पाहू आपण की 600 ते 650 जे मार्क्स आहेत या विद्यार्थ्यांना, या विद्यार्थ्यांना इतके मार्क्स असून देखील त्यांचा नंबर लागेल की नाही अशी शंका त्यांच्या मनामध्ये आहे. मग या विद्यार्थ्यांचं काय होणार आहे, या विद्यार्थ्यांना सरकारी कॉलेज मिळेल का नाही, यामुळं ही विद्यार्थी चिंतेत आहेत आणि खूप मोठ्या प्रमाणात डिप्रेशनमध्ये जाण्याची शक्यता आहे. त्यानंतर डोनेशनमध्ये प्रचंड प्रमाणात वाढ होणार आहे. आता काय होईल याच्यामध्ये, हे जे काही खाजगी कॉलेजेस आहेत किंवा मॅनेजमेंटचा जो कोटा आहे त्याच्यामध्ये आतल्या दरानं खूप मोठी वाढ होण्याची शक्यता आहे. तर याच्यातून काय होईल, पुढचं मोठं नुकसान असं आहे की हुशार विद्यार्थ्यांना इथं प्रवेश मिळणार नाही, म्हणजे हुशार विद्यार्थ्यांचं इथं नुकसान होईल.
त्याचबरोबर असे जर विद्यार्थी या मॅनेजमेंट कोट्यातून होत असतील किंवा अशा पद्धतीनं जर ते लागत असतील तर बोगस डॉक्टर निर्माण होण्याची शक्यता आहे आणि एकंदरीतच येणाऱ्या पिढीचा खूप मोठा तोटा हा होणार आहे आणि समाजाला सुद्धा याचा फटका बसणार आहे. असे जर डॉक्टर त्या ठिकाणी निर्माण झाले आणि समाजात जर ते वावरू लागले तर समाजाचं मोठं नुकसान होणार आहे. मग इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये हे नुकसान होणार आहे या परीक्षेमुळं आणि हे सगळं आपण लक्षात घेतलं पाहिजे आणि याच्या विरुद्ध आपण रस्त्यावरती उतरणं गरजेचं आहे. सर्व विद्यार्थी, सर्व शिक्षक किंवा समाजातले पालक सगळ्यांनी या ठिकाणी एकत्र येऊन याच्या विरुद्ध त्या ठिकाणी आवाज उठवणं गरजेचं आहे. मग काय केलं पाहिजे पुढं? तर पुढं काय, तर याची सखोल चौकशी त्या ठिकाणी केली पाहिजे. शासन स्तरावरती याची दखल घेतली पाहिजे आणि NTA असेल किंवा जिथं कुठं अशा प्रकारचे प्रकार घडलेले आहेत या सगळ्यांची चौकशी होणं गरजेचं आहे. नुसती चौकशीच नाही तर चौकशी आणि जे दोषी असतील त्याच्यावरती कारवाई होणं गरजेचं आहे. आपण पाहतो की अनेक प्रकारचे घोटाळे या परीक्षांमध्ये झालेले आपल्याला पाहायला मिळतात. हीच परीक्षा नाही, ही तर खूप मोठी देशातली एक नामांकित परीक्षा आहे, अतिशय कठीण असलेली परीक्षा आहे. परंतु तलाठी भरती असो, पोलीस भरती असो किंवा इतरही लिपिक भरती असो, आरोग्य सेवा असो, कुठलेही सरकारी ज्या परीक्षा आहेत त्याच्यामध्ये हे घोटाळे होत असताना आपल्याला पाहायला मिळतात. याच्यावरती पेपर फुटी वगैरे ह्या ज्या सगळ्या गोष्टी आहेत ह्या आपण पाहिलेल्या आहेत. या संदर्भामध्ये एक कठोर कायदा आणणं त्या ठिकाणी गरजेचं आहे. शासनानं देखील आता ज्या निवडणुका झाल्या त्या निवडणुकांमध्ये हे मुद्दे महत्त्वाचे होते की ह्या मुद्द्यांवरती चर्चा व्हायला पाहिजे होती की देशामध्ये इतक्या मोठ्या प्रमाणात पेपर फुटतात, गोरगरिबांचं नुकसान होतं, जे विद्यार्थी रात्रंदिवस अभ्यास करतात त्यांचं त्या ठिकाणी नुकसान होतं. परंतु याच्यामध्ये कुठल्याही पक्षाच्या घोषणापत्रामध्ये ह्या गोष्टी आपल्याला पाहायला मिळत नाहीत. काँग्रेसच्या काही नेत्यांनी किंवा काँग्रेसनं त्या ठिकाणी ह्या गोष्टी सांगितलेल्या आहेत की आम्ही याच्यासाठी कायदा करू, परंतु भाजपच्या जे घोषणापत्र आहे त्याच्यामध्ये हे आपल्याला पाहायला मिळत नाही. तर याच्यावरती जे आहे तो कायदा त्या ठिकाणी झाला पाहिजे किंवा त्यांनी कठोर अशा पद्धतीची पावलं उचलली पाहिजे. गोरगरिबांच्या मुलांना न्याय मिळाला पाहिजे. आता ह्या परीक्षेमध्ये ज्यांचं नुकसान झालेलं आहे, ज्यांची रँक इतक्या मोठ्या प्रमाणात आहे त्यांना न्याय मिळाला पाहिजे. त्यासाठी शासन स्तरावरती त्या ठिकाणी प्रयत्न होणं गरजेचं आहे. आता असे जे घोटाळे आहेत हे जर आपल्याला कायमस्वरूपी त्या ठिकाणी याच्यावरती तोडगा काढायचा असेल तर याची दखल ही शासनानं घेतली पाहिजे आणि याच्यावरती एक कायम तोडगा त्या ठिकाणी निघाला पाहिजे. कायम तोडगा काय निघू शकतो की एक कायदा, कठोर अशा प्रकारचा कायदा करून कठोर शिक्षा होणं गरजेचं आहे. आपण पाहिलेलं आहे की महाराष्ट्रामध्ये आरोग्य भरती जी आहे त्याच्यामध्ये खूप मोठा घोटाळा झाला, पण त्याच्यावरती काय कारवाई झाली किंवा कशा पद्धतीनं ते या ठिकाणी प्रकरण हँडल केलं गेलं हे आपण पाहिलेलं आहे. म्हणून ही जी लोकं आहेत जी धांदली करतात, मोठ्या प्रमाणात पैशाचा घोडेबाजार याच्यामध्ये होतो आणि मग ही लोकं सुटतात, तर ही सुटता कामा नये, त्यांना त्या ठिकाणी जेलमध्ये टाकलं पाहिजे, कठोर कारवाई झाली पाहिजे, तोडगा निघाला पाहिजे. यासाठी सगळे शिक्षक, सगळे विद्यार्थी, सगळे पालक, समाज ह्या जागरूक होणं गरजेचं आहे आणि त्यांनी समोर येणं गरजेचं आहे. फक्त या जागरूक होण्यासाठीच हा व्हिडिओ त्या ठिकाणी मी बनवत आहे आणि यासाठी आपल्याला मोठं एक आंदोलन त्या ठिकाणी उभारणं गरजेचं आहे आणि या आंदोलनाच्या माध्यमातून अशा प्रकारचा तोडगा निघू शकतो. मित्रो, मला वाटतं की ही जी समस्या आहे किंवा हा जो घोटाळा तुमच्या लक्षात आला असेल, याबद्दल तुमचं काहीही मत असेल तर तुम्ही कॉमेंटमध्ये त्या ठिकाणी टाकू शकता आणि तुमच्या प्रतिक्रिया या ठिकाणी माझ्यापर्यंत पोहोचू शकता. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.